एकमेकांच्या मूर्खपणाला दाद देत आला दिवस ढकलतो आपण. एकमेकांच्या कटात सहभागी होत एकमेकांचे वाढदिवस साजरे करतो आपण. <laughs> Happy birthday to you, happy birthday to you. <laughs> एकमेकांच्या मूर्खपणाला दाद देत आला दिवस ढकलतो आपण. एकमेकांच्या कटात सहभागी होत एकमेकांचे वाढदिवस साजरे करतो आपण. <laughs> एकमेकांच्या कर्तृत्वाची मापं काढताना निव्वळ आर्थिक फुटपट्टी वापरतो आपण, पण पुतळ्यातल्या, पुस्तकातल्या संतांच्या त्यागासमोर नतमस्तक होतो आपण. <laughs> एकमेकांच्या कर्तृत्वाची मापं काढताना निव्वळ आर्थिक फुटपट्टी वापरतो आपण, पण पुस्तकातल्या, पुतळ्यातल्या संतांच्या त्यागासमोर मात्र नतमस्तक होतो आपण. <laughs> आषाढी एकादशीला ज्ञानोबा माऊली ते अगदी संत तुकाराम सगळ्यांची आठवण काढून हळवे होतो आपण, पण आपल्या आजूबाजूला वावरणाऱ्या लोकांच्या कर्तृत्वाची मापं काढताना मात्र निव्वळ आर्थिक फुटपट्टी वापरतो आपण. <laughs> आषाढी एकादशीला ज्ञानोबा माऊली, संत तुकाराम सगळ्यांची आठवण काढून हळवे होतो आपण, पण आपल्या आजूबाजूला वावरणाऱ्या लोकांच्या कर्तृत्वाची मापं काढताना आर्थिक फुटपट्टी वापरतो आपण. नीतिमूल्य, प्रामाणिकपणा, संन्यस्तपणा आणि खरेपणाची भूत आपण नेहमी देवाऱ्यातच मांडतो. देवाऱ्यातला देव देवाऱ्यापुरताच मर्यादित राहतो आणि वर्तमानात माणसांची लायकी मोजताना आपण आर्थिक फुटपट्टीच वापरतो. म्हणजे नीतिमूल्य, संन्यस्त वृत्ती, खरेपणा, प्रामाणिकपणाने आपल्या आजूबाजूला वर्तमान काळात जर एखादा कोणी काही छान वागत असेल तर त्याची लायकी ठरवताना आपण आर्थिक फुटपट्टीच वापरतो. बाकी संन्यस्त, प्रामाणिकपणा, खरेपणाची भूत भूतकाळ मात्र देवाऱ्यात ठेवून पूजतो. आपला दुटप्पीपणा. <laughs> तुम्ही नाही ना वागत तसे. <laughs> वर्तमानातले आपले संत सुद्धा सरकारी आशीर्वादाने, सरकारी सुरक्षा कवच पांघरून <laughs> जीवनातली नश्वरता आपल्याला सांगत पैशांच्या ढिगांवर ते विराजमान असतात. <laughs> बापू, सद्गुरू, आचार्य बिचार्य त्यांच्या वाढदिवसाच्या दिवशी आपल्या भक्तांकडून भेटवस्तू स्वीकारण्यासाठी नटून थटून तयार असतात. <laughs> तुम्ही जात असाल एखाद्या बापूकडे, सद्गुरूकडे, आचार्याकडे तर माहित असेल तुम्हाला, <laughs> वाढदिवसा दिवशी एकदम टकाटक तयार असतात भक्तांकडून भेटवस्तू घेण्यासाठी. हे आपले आधुनिक संत सरकारी आशीर्वादाने आपल्याला चुतिया बनवणारे. <laughs> दिवसेंदिवस वय वाढत गेलं माणसाच्या असहिष्णुपणाचं, अप्रामाणिकपणाचं, खोटेपणाचं. दिवसेंदिवस वय वाढत गेलं माणसाच्या हावरटपणाचं, लाचारीचं आणि खुनशीपणाचं. वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा तुम्हाला. Happy birthday to you, happy birthday to you. मी गर्भात असतानाच तू गर्भ खुडायला हवा होतास. माझ्या अक्कलशून्य बापाच्या अरेरावीमुळे आता तुमच्या माझ्या नात्यांमध्ये निर्माण झालेल्या वैरभावाचा आई तू तेव्हाच गळा घोटायला हवा होतास. मला अपरिचित होता ग, पण तुला त्याचा स्वभाव विभाव माहित होता ना. मग तू मी तुझ्या गर्भात असतानाच गर्भ खुडायला हवा होतास आई. मी तुझ्या गर्भात असतानाच गर्भ खुडायला हवा होतास तू.
तुमच्या खोट्या प्रचारामुळे गांधी आणखी बळकट झाले. तुमच्या वक्रदृष्टीमुळे छत्रपतींचे चाहतेही दिवसेंदिवस वाढू लागले. तुमच्या खोट्या प्रचारामुळे गांधी आणखी बळकट झाले. तुमच्या वक्रदृष्टीमुळे छत्रपतींचे चाहतेही दिवसेंदिवस वाढू लागले. चिखलात उगवलेलं कमळ आता आणखी आणखी रुतत चाललंय चिखलात आणि दिवसेंदिवस वाढतायत त्यांचे भक्त दिल्लीच्या चोर बाजारात. आपण सारे शेख चिल्ली. झाडाच्या ज्या फांदीवर आपण बसलोय तीच फांदी तोडायला घेणारे आपण सारे शेख चिल्ली. झाडाच्या ज्या फांदीवर आपण बसलोय तीच फांदी तोडायला घेणारे आपण सारे शेख चिल्ली. नाटक, सिनेमा, खेळ आणि राजकारणातले आपण सारे शेख चिल्ली.
धर्म, संस्कृती, अस्मिता या शब्दांच्या मूळ अर्थावर कुऱ्हाड चालवणारे, झाडाच्या ज्या फांदीवर बसलोय आपण तीच फांदी तोडायला घेणारे शेख चिल्ली आपण सारे. आपलीच कबर आपण खणली, आपलीच चिता आपण रचली. ओठांचा चंबू करत स्वप्नाळू डोळ्यांनी आनंदाने शिटी वाजवत आपण झाडाच्या ज्या फांदीवर बसलोय ती फांदी आपणच तोडायला घेतली. वसुधैव कुटुंबकम असं म्हणत बसल्या फांदीवर सपासप वार करणारे आपण सारे बिंडोक शेख चिल्ली. <laughs> वसुधैव कुटुंबकम म्हणत बसल्या फांदीवर सपासप वार करणारे आपण सारे बिंडोक शेख चिल्ली. कविता इथे संपली. पुन्हा एकदा ऐका कविता, विचार करा त्यावर. आपण शेख चिल्ली तर होत नाही आहोत ना, याचा विचार करा. हे शेख चिल्ली प्रत्येक जातीत प्रत्येक धर्मात आहेत. त्यांचं अनुकरण करू नका, आपली सत्सद विवेक बुद्धी वापरा. <laughs> चला, नवीन कवितेच्या निमित्ताने पुन्हा एकदा भेटूयात. तोपर्यंत tata, bye bye, sayonara, bye bye. काळजी घ्या, काळजी घ्या, काळजी घ्या. Bye bye.
राजकीय नेत्यांच्या, धनिकांच्या दारात बांधलेले बुद्धिजीवी कुत्रे आळवतायत सूर त्यांच्या मालकाला हवा तसा. <laughs> राजकीय नेत्यांच्या, धनिकांच्या दारात बांधलेले बुद्धिजीवी कुत्रे आळवतायत सूर त्यांच्या मालकाला हवा तसा. <laughs> मालक सांगेल तेव्हा भुंकायचं, मालक सांगेल त्याच्यावर भुंकायचं. मालकाने गोंजारलं की त्याचे पाय चाटायचे. मालकाच्या हातातल्या भाकरीच्या तुकड्याकडे बघून आपलं शेपूट हलवायचे. <laughs> राजकीय नेत्यांच्या, धनिकांच्या दारात बांधलेले बुद्धिजीवी कुत्रे. <laughs> फेकलेल्या तुकड्यांवर बुद्धिजीवी कुत्रे मजेत आहेत. गोंधळलेले नागरिक मात्र न्यायाच्या प्रतीक्षेत आहेत. <laughs> उंदीर म्हणाला बाप्पाला, राजा, 20 किलो सोन्याच्या मुकुटाने तुझ्या भक्तांचा मेंदू झाकोळून गेला. राजा, 20 किलो सोन्याच्या मुकुटाने तुझ्या भक्तांचा मेंदू झाकोळून गेला आणि बुद्धीच्या देवतेपेक्षा अंबानी मोठा झाला. <laughs> उंदीर आगाऊ आहे, <laughs> पण कविता पुन्हा एकदा ऐका, विचार करा त्यावर.